आता आरक्षण मिळालं, गुलाल उधळला, आता काय उपोषण करायचं? तू 16 तारखेला भेट मला, मग कळन तुला कशासाठी उपोषण. परत म्हणतो 3 कोटी मराठी येणार होते मुंबईत, काय झालं? तुला सांगितलं होतं मी, तू वही घेऊन उभा राहा पुलावर म्हणून. 64 किलोमीटर लाईन होती आमची मराठीची, तो आलाच नाही. तो तेवढेच बघितले आझाद मैदानाला गेले, ते 2% गेले ते फक्त, बाकी सगळे वाशीकरच होते. त्या 2%नेच अर्धी मुंबई बेजार केली. त्यांना जर म्हणलं ना पोलीस ते VIP बंगला आहे तिथं नका जाऊ, की डांबरीवरच आंघोळ करायची. ते जर म्हणले की हॉटेल लय मोठे VIP इथं जाऊ नका, त्या हाटला बोलत मी तांदूळच शिजायला सुरू केले. मग आणि ते म्हणले एवढीशी इतके बेजार करायला लागले तर मागचे आल्यावर काय होईल? आणि मागचे तर असे तरसालेले होते मुंबईला जायसाठी. GR मिळाला तरी ते म्हणे चला राव आझाद मैदानला. आता आपली बोली काय होते, आंतरवालीत आपल्याला GR मिळो, पुण्यात मिळो, नगरमध्ये मिळो, लोणावळ्यात मिळो, नाही तर मुंबईला मिळो, किंवा आझाद मैदानाला गेल्यावर बी आपण काय करणार होतो, आपल्याला तोच कायदा पाहिजे होता. ती फजिती तर ते अलीकडेच बघितली यायचे. मग अधिकारी सुरू केले. ठाण्याला अधिकारी आले ते त्याला त्या लोणावळ्यात, म्हणले आता अधिकारी अधिकारीच पाय टाका. ते म्हणले आम्हाला कशाला तोफाल देता? ते अधिकारी म्हणायचे तुमचं लफडं आमच्या गळ्यात गुंततात, लय रेट येते ना आम्हाला. नाही नाही म्हणले जा तुम्ही. आले ते दबा धरून दबा धरून दबा धरून एका जागेवर पोराच्या कचाट्यात सापडले ते कुठेतरी वंग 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 वाजत आले. पोरं म्हणले कोणतरी पाटलाकडेच चालून दिसते, धरून नेते का कोण? ते नुसते त्या काचावर चापट हाणली अशी दमाने हाण म्हणून. ते तिथूनच गाड्या माघारी वळल्या. ते म्हणले पुढे गेल्यावर लय हाणते का कोण. महाराष्ट्रभर जेवढे ओळखी असतील तेवढे बिन मतदारसंघातले त्यांना सांगायचं 15 तारखेला अधिवेशन आहे, सगळ्या सोयऱ्यांचा कायदा मजबूत झाला पाहिजे, त्याच्या अंमलबजावणीसाठी सगळ्यांनी एकमतानं आवाज उठवलाय. खासदाराला फोन करायचा, तो आज जेवढे आमदार ओळखीचे तेवढ्याला सांग म्हणायचं. एका जीवानं एका ताकदीनं सगळ्यांना आवाज उठवायचा. आणि या Nandgaon तून माझी मराठा समाजाच्या वतीनं आमदार आणि मंत्र्यांना विनंती की येत्या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्यासाठी तुम्ही सगळेजण आवाज एकमताने उठवा, कारण मराठ्यांचे लोक 15 तारखेला TV पशीच बसणार आहेत. कोणचा आमदार मंत्री आपल्या बाजूनं बोलतोय, जे बोलणार नाही ना त्याला फक्त पायातल्या हातात घ्या, हाण नका, नुसते हातात घ्या तुम्ही, ते आलाच नाही पाहिजे इकडे फिरून. कारण आपल्यासाठी जे उठल तेच आपला, आपल्या लेकरापेक्षा आपल्याला कोणी मोठं नाही. आता तुम्हाला हात पसरायची गरजच नाही कोणापाशी, तुमचे लेकरं मोठे झाले, आपले स्वतःचे लेकरं मोठे करू लागा. अंमलबजावणीसाठी आपण 10 तारखेला आता खुणायचंच नाही, पायाला डावचायचंच नाही माय. एक तर मला उभा करायचं नाही, मग हे सुरू झालं मग बंद करत नाही, मग डवचीला काहीतरी बास करा काहीतरी.
मी एकदा पुढं चालल्यावर मागं सरकतच नसतो. ते बी बेजार झालेत मला मागं सरकाना म्हणून. ते तर असे परेशान आहेत, ते म्हणतात काय नमुना लागला हो, ऐकून घेत नाही. कसं काय ऐकणार मी? माझ्या जातीचं 75 वर्ष तुम्ही वाटोळ केलं. मी हे आंदोलन तुमच्याशी संबंध मेंटेन करायला नाही उभा केलं, माझ्या जातीला न्याय देण्यासाठी उभा केलेला आहे. त्यामुळे 10 तारखेला पुन्हा एकदा आपण आमरण उपोषणाचं उपोषण पुकारले. आता सहन होत नाही पण त्याला नाविलाज आहे, शेवटचा टप्पा आहे. कारण माझं शरीर मला साथ देत नाही. आज दिवसभर बघितलं यांनी, आता माझा पायसुद्धा ताटला तरी सरळ होत नाही, इतकी भयानक परिस्थिती. कारण एका महिन्यात 26 दिवस उपोषण झाले, एक 17 दिवस आणि एक 9 दिवस. शरीराचे एवढे आले, माझ्या गाडीतल्याच लोकांना माहिती माझे काय आले, तरी मी रातपाट एक करतोय. याच्यात माझा काय फायदा नाही, माझ्या गोरगरीब करोडो लोकांच्या मराठ्यांच्या पोराचा याच्यात फायदा होणार आहे, ते मोठे होणार आहेत, म्हणून हा संघर्ष सुरू. ते बसूनच असतो, काय म्हणतोय काय नाही, काय म्हणतोय काय नाही, त्याचं ध्यानच आहे माझ्या. त्याला आता आणखीन एक संधी आता शेवटची, बघ आहे जिवंत तवर, म्हणजे वय झालं म्हणून म्हणतो बरं का, म्हातारा जीव झालेला आहे, कवा जाऊ शकतो वर, लय टेन्शन आहे त्याला सध्या मराठा आरक्षणात गेल्यामुळे. जायचं टपकून वर राहते, त्याच्यापेक्षा एकदा मराठा बघ किती घेत. एक संधी शेवटची. आता कायदा मिळाला म्हणून दिवाळी झाली आणि मराठ्यांनी गुलाल उधळला. त्या कायद्याची अंमलबजावणी झाली की या राज्यात पुन्हा एकदा महादिवाळी गुलाल होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांची विजयी सभा होणार आहे. पुरा जग बघणार आहे की इतक्या ताकदीनं मराठी कव्हाच एक आले नसते आणि एवढी विजयी सभा होणार आहे. त्या टायमाला RTO बन एक दिवसाचा आणि पुलावर उभा राह रजिस्टर घेऊन आता मराठ्या मोजाय, तुला शेवटची संधी मोजव. आणि त्याला एकदा माहीत झालेलं आहे मराठी किती ताकदीने येते ती. आंतरवालीला पण सहज हाक दिली ती. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी आपली शक्ती दाखवा. मराठी इतके आले की आंतरवालीच्या बांधा बांधावर नुसते मराठीच उभा होते. 20 किलोमीटरवर उभा राहायला जागा नाही. ड्रोनच्या कॅमेऱ्यात सुद्धा मराठी बसले नाही हो. काय कायचे ड्रोन उसात पडले तर आणखीन सापडले नाही, इतके मराठी आले होते. आणि ते पोरं लय कलाकार, ड्रोन खाली आलं की त्याला झेंड्याची काठीन खाली पाडायची. आणि ते कुणी का नव्हते तर ते फुगे चिटकेले होते, ते घेऊन गेलो कोण कोणते मोठे, खाली ओढून त्याची हवा सोडली, खिशात घालून घेऊन गेले. ते लागलं आमच्या मागं. अरे म्हणलं आम्हाला नाही माहित, जाऊन तिकडं कोणी आला असं एवढ्याच तिकडं जाऊन बघ.
कारण चोरायचा नाद त्यालाच, पैसे चोरीन कांदे खाईन. आता ह्यो मुद्दा संपला का? आरक्षणाचा ज्वलंत मुद्दा आहे. मग शेतकऱ्याचाच घेतो आता, यांच्याकडे बघतोच आता. आणि सरकारचा तोच प्रॉब्लेम आहे नेमका. मी त्यांना फुटत नाही, मॅनेजर होत नाही. आणि ते म्हणते दिसतं तर बारकं सगळं भेटतं कोणालाच नाही. आपल्याकडे बघितलं का तुम्ही? तुम्ही ते बघा का, एकदा मंत्री आल्याला डबल आपल्याकडे येतच नाही चर्चाला. ते तिकडंच म्हणतो ते कटाकच बोलत हो, आम्ही नाही बोलत. दर बारीनं खांदा बदलून येते. हे नांगराला नाही का दुपारून बैलाचा खांदा बदली ते तसे. एक जण कव्हाचा डबल आला असं घडत नाही. एकदा आल्याला 27 बैठका झाल्या असत्या 5 महिने फिरून माघारी नाही आला दुसरा. आणि मी तिकडं मुंबईकडे गेलो तरी तिथं बी नाही आला. या बारी नवीन पाटील आहे दीपक केसरकर साहेब, आणखीन कोण होतं लोंढा का काय, हा लोंढा का काय होता कोणाला माहिती. या आडनाव असले त्यांचे कुठून आणलेत कोणाला माहिती. हा ते आलं तिथं गपच बसलो. त्याला म्हणलं तुम्ही पालकमंत्रीच बोला, ते म्हणलं तुमचं तुमचं चालून द्या, मला तुमचं. आणि ते आहे तो हिंदी आणि मला येत नाही हिंदी. आणि म्हणलं हे कुठून आणलं रे? कारण आपल्याला हिंदी कळत नाही. काल बी एक कार्यक्रम होता मराठी याचा, आपल्या त्या वीरेंद्र भाऊ पवारांच्या वडिलाचा. तिथं राजस्थान, मध्य प्रदेश, पंजाबचे आले. ते अशी हिंदी आणून राहिले. मला फक्त त्यातल्या दोनच शब्द कळले पुऱ्या भाषणातले. आरक्षणावर बोलत होतो ते आणि हिंदीतून. ते म्हणला काय म्हणला काय म्हणला 10 फिसकटी आरक्षण मिळालं का काय कोण म्हणला 10 फिसकटी हिंदीत काय म्हणते त्याला? हा मी माझ्या भाषणात म्हणलो काय म्हणलं होतं मी, 10 फिसकटली काय आरक्षण काय, तुम्हाला कोणचं आहे ते आरक्षण? मला हिंदी कळत नाही, तुम्हाला खरं सांगतो. आपण शेतकऱ्याचं पोरग आहे, तुमच्या रक्तामासाचं आहे, पण त्या कार्यक्रमच लावता पुढचा. मला हिंदी येते बरं का, मी खोटं नाही बोलणार. हे पत्रकार बांधव लय कलाकार आहे. हे सुरुवातीला काय करतात, 2-4 प्रश्न मला दमाने विचारते, मी बेस्ट उत्तर देतो हिंदी. आणि एका एक त्याचं नाव घेतात, मग सगळं बिघडूनच जातो त्याचा प्रश्न विचारतात, मग सगळा तापाच बिघडून जातो. मग कुंकळचे कुंकळ जातो, त्याला कळत नाही त्या पत्रकाराला मी काय म्हणलं, मला ध्यानात नाही राहत मी त्याला काय उत्तर दिलं ते. आणि माझ्याकडे तसलेच पत्रकार पाठवते ते बी हिंदीतले, त्याला मराठी येत नाही. मी काय अंदाजे ओळखतो त्याला मराठीत काय प्रश्न विचारायचा होता, त्याने अर्धा प्रश्न विचारला की मी त्याचंच उत्तर देतो. म्हणलं तो कळलं मला, मग हिंदी त्याला कळायला लागले आता. अशा वाटण्या आहेत सध्या. ते म्हणतो मी येडा आहे, 5वी शिकलेलं आहे. तुमचं काय राव, तुमचा जिल्हा भारी आहे. खरं सांगतो तुम्हाला, पवित्र जिल्हा आहे, सगळे देवस्थान क्षेत्र या Nashik जिल्ह्यात. ही घाण कुंकून आली रे तुमच्यात.
Nashik ला डाग लावला तुम्ही घेण्या देण्याची. आणि मला म्हणताय ते, मला आज माहीत झालं, तसं मला मागं माहीत होतं, पण मी आज खात्री केली. मला इथून पाठीमागं माहीत होतं, कारण मी 2-3 बारा बाईटमध्ये म्हणलेलं आहे. ते मलाच म्हणताय सासऱ्या तिथं खातं म्हणून. मला माझी सासरवाडी गंगापूरची, मी राहतोय शहागडला, आणि मला आत्ता खात्रीशीर माहीत झालं तेच सासूच तिथं खात आहे. काय याचं भंगार सगळ्या दुनियेचं तो आहे. आणि दुसऱ्याला म्हणतोय, याचा ना पहिल्यापासून स्वप्न होतं मराठी मोठं नाही होऊन द्यायचं, आणि आपण नेमका तेच गेम केला त्याचा. त्याचं आताच नगरचं भाषण ऐकलं कोणी, लाल झाला असा लाल. तेव्हा म्हणतो त्याला म्हणा तो मंडल कमिशन चॅलेंजच करून दाखव. मंडल कमिशनचं नाव घेतलं की त्याची अर्धी पातळच झाली. त्याला पक्क माहिती आहे मंडल कमिशन चॅलेंज होतोय म्हणून, त्याला एकट्यालाच माहिती, कारण मंडल कमिशन हे राज्यानं स्वीकारला का केंद्राने स्वीकारला हे फक्त त्यालाच माहिती. मान्य न्यायालयाने स्वीकारला का नाही स्वीकारला हे बी त्यालाच माहिती. बाकीच्याला वाटतं पक्का आहे का पण मराठ्यांची नियत खराब नाही म्हणून मराठ्यांनी आतापर्यंत चॅलेंज नाही केलं. आपल्याला आज बी नाही करायचं, खरं सांगतो मी तुम्हाला, आपल्याला आज बी गोरगरीब ओबीसीचं वाटोळं नाही करायचं. तर त्यांनी 3दा आपलं वाटोळं केलं. गायकवाड साहेबाचा आयोग आला त्यावेळेस चॅलेंज केलं, पडद्याच्या मागून हेवचे पैसा हेच पुरतो सगळा. नसता कोर्टाच्या सुप्रीम कोर्टाची हिअरिंग घेणं सोपं गोष्ट नाही, पैसा हेव पुरतोय. राणे साहेब समितीच्या टायमाला तेच झालं. मध्ये ओबीसीच्या सवलती लागू केल्या त्या मराठ्याला, त्यावेळेस हेच आडवा पडला. आता 75 वर्षात सगळ्यात मोठा सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आपल्यासाठी बनलाय. आता याच्यात याचिका त्या टोळक्याने दाखल केलाय, आणि जर याच्यात काही झालं तर तुम्हाला मायबापावर सांगतो, मंडल कमिशन चॅलेंज करणार आहे मी, काय व्हायचं तर होते. आता फक्त सगळ्या सोयऱ्यांचे जो अध्यादेश निघाले त्याची अंमलबजावणी झाली की मराठ्यांच्या लेकरांचं आयुष्याचं कल्याण झालं. आपण शेवटी मराठ्यांनी ही लढाई जिंकलीच. खूप जणाला वाटत होतं आता विषय संपलाय, आता आरक्षण मिळत नसतं, आणि त्या तुमच्या जिल्ह्याला डाग लागलेला तोही म्हणत होता मराठ्यांना कधी आरक्षण मिळू देणार नाही ओबीसीतून. दोनही काम एकदाच झाले.
दोन कामं एकदाच झाली. मराठ्यांनी ओबीसीतून आरक्षण पण मिळवलं आणि कधी बऱ्याच दशकापासून मराठा एक येत नव्हता, तो मराठा एक आला. दोन कामं झाली. एक मात्र खरं आहे की प्रत्येकांची आशा आता मावळली होती, आरक्षण मिळेल का नाही. खूप मोठमोठाले लढे झाले, वेळेवर काय होत होतं माहीत नाही. विजय जवळ आला की विजय आपल्याला हुलकाने देऊन जायचा. असं अनेक दशकापासून मराठ्यांचा लढा सुरू होता. अण्णासाहेब पाटलांपासून अण्णासाहेब जावळे पाटलांपर्यंत, वळसे पाटलांपासून विनायक मेटे साहेबांपर्यंत. आणि याच आरक्षणासाठी 350 पेक्षा जास्त आपल्या भावांचे बलिदान गेले. कधी वाटतच नव्हतं की आता मराठा उठाव घेईल का आणि आरक्षण मिळेल का, कारण आरक्षण मराठ्यांना देण्यासाठी खूप मोठा एका बाजूनं विरोधकांचा गट उभा होता आणि ते षडयंत्र इतकं भयानक होतं की ते आपल्यात फूट पाडायचं. त्यांना माहीत होतं मराठा जर एक आला काही पण मिळू शकतो, पण मराठा एक येत नव्हता. आणि मराठा कोणचा पाहिजे होता तर गावगाड्यातला, गावखेड्यातला सामान्य मराठा लढ्यात पाहिजे होता आणि तोच नेमका येत नव्हता. ते नाही सूर्या उगूनच दिला नाही, ते आपल्या पुढं चार पावलं होती. आपण एक म्हणलं की तिसरंच म्हणायचं. तिथं कोणचं का नाही एक ही होतं, कोणातरी त्या कार्यक्रम सुरू होता ताज हॉटेलपाशी, आणि यांना काही गरज होती तिकडे जायची. तिकडे गेले आणि इकडं फोन करून सांगतात त्या कार्यक्रमाला आम्हाला जाऊन द्यायना, ते म्हणतात मराठ्यांनी यायचं नाही. म्हणजे बघा यांचा कारभार, म्हणजे चेतून द्यायचं मोबाईल. म्हणलं तुमचा त्या कार्यक्रमात काय संबंध आहे मराठ्याला यायचा, जा तुम्हाला जायचं काय. आणि गेलेले होते बरं का, यांना इकडं गावाला तिकडं बोलायचं होतं, वशीत बसलेले सगळे हे इतके खत्रीले होते यांनी तेवढ्यानं. आता त्याला आणखीन एक संधी देतो. आता तर काय ते वही घेऊन उभा नाही राहिला, आणखीन एक संधी तुला, ऐकत असला तर ऐक. आणि मला माहिती आहे तू मी जवळ बोलतो तोवर तू झोपत नाही घरी, मागचं पुढचं काढावं सगळं एकदा, म्हणजे मीच सापडलो तुम्हाला. आता आपण आता मला जसे आताशी उभा राहायला लागलो उपोषणातून. मला साहेब मी पाठ नाही तुटून घेत, पण कसं जगतोय मलाच कळना. तुम्ही आज दिवसभर गाडीत आहे का सकाळपासून भाकर, तर एक खाना खान बोलतो की आणखीन सगळ्याचे जेलबीन आणि मराठ्याला मिळूनच देईन तेव्हाच गप्प बसणार आहे मी.
त्याला असा निवार नमुना लागलोय मी बी. ते घरी गेले की विचार करत असेल, माझे कसं काय करतोय रे? त्याला चष्म्याच्या काचाच बदलायला लावणार आहे मी पठ्ठ्याला. बस कवर बी आता तिकडं घरात. त्याच्यातला एकदा दम बघायचा राव मला. एकदा आरक्षण मिळून ते त्यात किती दम एकदा बघतोच. त्याला ना ते थोड्याच दिवसात लोकांनी भजे खाऊन टाकलेले कांदाच खायला लावणार आहे. त्याला वस्तादच भेटला नव्हता आत्तापर्यंत, कारण मी ऐकत नाही बघा. ज्या समाजाला मायबाप मानलं ना त्यांच्याशी गद्दारी करणारी अवलाद आपली नाही. आपण मरायला भेटच नाही, कारण समाजाला मायबाप मानला म्हणल्याच्या नंतर त्या मायबापाशी गद्दारी नाही करू शकत आपण. म्हणून 10 तारखेला त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून पुन्हा आंदोलन पुकारलं आणि ते आंदोलन, ते आमरण उपोषण पुकारलं. असा धसका घेतला ते नाही. मंगळवारी बुधवारी कॅबिनेट असते, खरं आहे की नाही? सोमवारीच झाली वया बाई, झाली की नाही झाली? आणि मला फोन लावते, म्हणलं अंमलबजावणीविषयी बोलायचंच नाही आपल्याला, कारण पुढचा शब्दच नसतो आपल्याकडं. कारण आपल्याला पैसे लागत नाही, गाडी लागत नाही, पद बी लागत नाही, कारण पैशाचं आपलं जमत नाही. कवा फोन करा, आपल्याकडं कर्जच असतं. त्यामुळे आपण त्यांचे पैसे घेत नाही. जे पैसे मराठ्या जीवावर कमी होते त्यांचं दुकान बंद केले नाही. ते माझ्याकडे रागा रागा बघत ते कुकडून आलं म्हणजे एकदम घाण, चांगले पैसे कमी होतो, पद मिळत होते आपल्याला, मराठ्या जीवावर आंदोलन सुरू होतं. आता आरक्षणाचा विषय संपला ना, आता याला दुसरा मुद्दा धरायला लागेल. ये दुसरा धरला मी आला आलोच म्हणून समजायचं, मी लगेच तो धरणार. आता शेतकऱ्यात धरला की बऱ्याच जणांचे कोपाट लागणार आहे, कारण मग कसं धोरण आहे, मी एक मला उलटे कामं करायची सवय पहिल्यापासून, मी सरळ कवाच काही करीत नाही. कुणी म्हणलं का आरक्षण मिळत नाही, मग मी म्हणत असतो कसं काय मिळत नाही बघू चला. आता कुणी म्हणलं की शेतकऱ्याचा प्रश्न सुटत नाही, मी म्हणत असतो कसं काय सुटत नाही बघू. तुम्हाला खासदार आमदार व्हायचं, कसं काय शेतकऱ्याचा प्रश्न सुटत? तुम्ही काहीच होऊ नका, शेतकऱ्याचं कल्याणच झालं म्हणून समजा. प्रामाणिक लढा करा. ते म्हणतो गुलाल उधळला मग आता उपोषणाला कशाला बसायचं? मला म्हणतो तुला काय माहिती मला कशाला बसायचं, तुला कळायचंच नाही मी काय चीज आहे. तुला आतापर्यंत वाटत होतं तुला भारी आहे असं त्याला वाटायचं, कारण तो त्याला भारी कशात माहीत होता माहिती आहे तुम्हाला? तो जे पक्ष जाईन तो पक्षच मोडीत होते, मोडीत एक नाही त्याने आतापर्यंत पक्ष, त्याचं घर बी मोडलं नाही त्याने. अर्धे जेलला एका खोलीत आणि दुसऱ्या खोलीत. ह्यो खातो कांदे आणि त्यांना खाऊ घालतो लसूण. ते येडपट सगळ्या जगाचं.
गावखेड्यातला सगळा सामान्य मराठ्यांपासून श्रीमंत मराठा सगळा एक झाला. एकजुटीनं काय होतं मी तुम्हाला एवढंच सांगणार. एकजुटीनं कधीच आपल्याला आशा नव्हती की आपल्याला ओबीसीचं आरक्षण मिळालं आणि तेच मिळालं. आज ओबीसी आरक्षणातली लय भारी गोष्ट कळाली मला, पण मी सांगणार नाही तुम्हाला, कारण ती सगळ्या सोयऱ्यांचा अंमलबजावणी होस तर, नाही तर होऊनच द्यायची नाही ती. लय मराठी कलाकार प्रमाणपत्र मिळालं की काय काय करते त्याच्यावर. मला आज एक जणांनी फोनवर सांगितलं, मी अमकं अमकं केलं. म्हणलं इतक्या लवकर? आणि हा मलाच बोलले बरं. मला म्हणले सकाळी तुम्हाला काही करावं लागेल, तुम्ही भोगलगावला आहेत म्हणे गेवराई तालुक्यात, जाता जाता आमचं एवढं काम करायचं. म्हणलं काय? ते म्हणे आमचे दोनच नोंदी सापडल्या होत्या, 700 प्रमाणपत्र निघाले. म्हणलं ते कायदेशीर आहे, ते काय चुकीचं आहे, दुसरं काय आहे? ते म्हणलं असं असं आहे. म्हणलं इतक्या दिवसात कसं काय केलं होतं पटकून हे? म्हणजे प्रमाणपत्र निघायच्या आधीच त्यांनी कागद जोडून ठेवते, धडा धडा टाकलं. पण मी सांगणारच नाही काय आहे. अंमलबजावणी झाल्यावर सांगणार, तुम्ही ध्यानात राहून घ्या, कारण विजय सभा टायमाला तुमच्या इकडं पुन्हा येणार आहे, कारण आणखी विजय सभा झाली नाही आपली. त्या दिवशी कायदा 75 वर्षात मिळत नव्हता आपल्या मराठ्यांना, आणि एकही कायदा आत्तापर्यंत मराठ्याच्या आरक्षणासाठी झालेला नाही. 75 वर्षातला सगळ्यात मोठा हा सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे मराठ्यासाठी, म्हणजे ज्याच्या नोंदी नाहीत त्याच्यासाठी हा कायदा आहे. त्या दिवशी कायदा हिसकून आणला त्याचा गुलाल होता ते. ते तुमच्या पटाला माहीतच नाही गुलाल कशाचा होता.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.